रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपले. बेणसे गावाकडे जाणारा मुख्य रहदारीचा मार्ग बंद. विद्यार्थी, ग्रामस्थ, कामगार वर्गाचे हाल. जिल्ह्यात अनेक ठिकाणची वाहतूक ठप्प, जनजीवन विस्कळीत. भारतीय हवामान विभागाने रायगडला आज रेड अलर्ट जाहीर केलाय. त्यानुसार रायगडसह कोकणात पावसाचा जोर वाढलाय. जिल्ह्यात सलग 2 दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. रायगडातील अनेक नद्या दुथडी भरून वाहतायत. ठिकठिकाणी सखोल भागात पाणी साचले आहे. पेण तालुक्यातील बेणसे गावाकडे जाणारा रहदारीचा मुख्य मार्ग वेगवान प्रवाहाच्या पाण्यामुळे बंद झाल्याने गावकरी, विद्यार्थी, कामगार वर्गाचे हाल पाहावयास मिळतायत. दरवर्षी पावसाळ्यात हा मार्ग बंद होत असल्याने यावर ठोस उपाय काढण्यात यावा अशी मागणी जोर धरते. पुढील 3 ते 4 तासात जिल्ह्यातील काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत केले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
काय सांगाल, मोठ्या प्रमाणावर पेनशेच्या प्रवेशद्वाराजवळ पाणी साचलंय, काय नाव आपलं आणि काय परिस्थिती आहे?
मी बेणसे गावचा रहिवासी आहे आणि सतत रात्रीपासून सतत जोरदार पाऊस पडत आहे आणि या पावसाने दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी पूर परिस्थिती ह्या पाठीमागं राहिली आणि हा जो रस्ता आहे तो बेणसे गावचा येण्याचा प्रथम प्रामुख्याने रस्ता आहे, दुसरा कुठलाही आम्हाला मार्ग नाही. तरी याच्यावर प्रत्येक वर्षी आमचे सावंतदादा व्हिडिओ टाकत असतात, तरी पण याच्यावर कोणी लक्ष देत नाही, कोणी सगळे लोक दुर्लक्ष करीत आहेत. तरी याच्यावर काहीतरी इलाज व्हावा ही आमची बेणसे गावची मागणी आहे.